मकर संक्रांतीसाठी कुटुंबातील प्रत्येकाला आवडतील असे 3 पदार्थ मधुमेहींसाठी आणि हेल्थ आणि वजनाकडे विशेष लक्ष देणाऱ्या सदस्यांसाठी sugar free tilache ladoo, हाताला चटके न बसता एकदम सोप्या पद्धतीने तिळगुळाचे मऊसूत लाडू, कुरकुरीत तिळाची वडी किंवा तीळपापडी, हे तीनही पदार्थ एकाच व्हिडिओमध्ये. सगळ्यात पहिले हाताला चटके न बसता अगदी सोप्या पद्धतीने बनवता येतील असे मऊसूत तिळगुळाचे लाडू. 2 वाट्या स्वच्छ धुतलेले गावरान तीळ खमंग भाजून घ्यायचे. त्याचा चुटचुट आवाज येईपर्यंत आपल्याला हे भाजायचे. याच्यामध्ये 1 वाटी भाजून साल काढलेले शेंगदाणे घालायचे. हे आधीच भाजलेले असल्यामुळे आपल्याला फक्त छान गरम करून घ्यायचे. त्याच्यामध्ये गार करण्यासाठी एका मोठ्या भांड्यात काढून ठेवायचे. गार झाले की आपल्याला मिक्सरमध्ये याची भरड काढून घ्यायची आहे आणि वाटतानाच याच्यामध्ये एक छोटा चमचा वेलची पावडर घाला. वेलची पावडर घालणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच घाला. आता मिक्सरमध्ये मी हे दळून घेतलंय. तर शेंगदाण्यामध्ये आणि तिळामध्ये भरपूर तेल असल्यामुळे याला वरून कुठलेही तेल किंवा तूप घालायची गरज नाहीये. हे छान वाटलं गेलंय. आता आपण 2 वाट्या तीळ आणि 1 वाटी शेंगदाणे घेतले. त्याच्यासाठी आपण इथे 1.75 वाटी चिरलेला गूळ आता मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत आणि हे सगळं आधी व्यवस्थित मिक्स करून घ्या, नाहीतर एकाच ठिकाणी त्याचा गोळा तयार होतो. आता आपण मिक्सरमध्ये हे पल्स मोडवर फिरवून घेऊया, म्हणजे सगळं छान मिळून येतं. बघा आता हे लाडूंचं मिश्रण एकदम छान तयार आहे. झालं. आता हे मिश्रण आपण एका भांड्यात काढून घेऊया. याच्यामध्ये ना थोडासा क्रंच येण्यासाठी मी भाजलेल्या शेंगदाण्याचे थोडे थोडे तुकडे घालते. हे जाडसर वाटून घेतलेले तुकडे आहेत, त्यामुळे लाडूला मस्त क्रंच येतो. हे वरून घालायचेत आपल्याला. आता मिश्रण छान हाताने मिक्स करून घ्या आणि याचे मस्त छोटे छोटे लाडू बनवा. कुरकुरीत तिळाची वडी, तीळ पापडीची रेसिपी. एक छोटी वाटी भरून आपण पॉलिश केलेले पांढरे तीळ भाजून घेऊया. बाकीचे लाडू वड्या करायला मी गावरान तीळ वापरते, पण या कुरकुरीत तीळ पापडीसाठी मी पांढरे शुभ्र तीळ वापरणार आहे. तर हे तीळ आपण खमंग चुटचुट वाजेपर्यंत भाजून घेऊ आणि बाजूला काढून ठेवू. आता त्याच पॅनमध्ये आपण ज्या वाटीने तीळ मोजून घेतलेत ना, ती वाटी भरून आपण साखर घालायची आहे. एकास एक प्रमाण आहे. इथून पुढे सगळ्या गोष्टी आपल्याला अगदी लक्ष देऊन आणि स्पीडमध्ये कराव्या लागणार आहेत. साखरेला सतत ढवळत राहायचे. 1-2 मिनिटांनी साखर पूर्ण विरघळेल, त्यातले साखरेचे दाणे पूर्ण विरघळून ती कॅरमलाइज व्हायला लागते. त्याला थोडासा असा ब्राऊन कलर यायला लागतो. एवढाच लाईट चॉकलेटी रंग पाहिजे, यापेक्षा जर जास्त कॅरमलाइज झाली तर त्याला कडवटपणा येतो. असा ब्राऊन कलर यायला लागला की आपण त्याच्यामध्ये भाजलेले तीळ घालायचे आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचे.
गॅस बंद करून मिक्स करायचंय. तीळ आणि साखरेचा पाक चांगला एकजीव झाला पाहिजे. इथे ऑलरेडी मी तयारी करून ठेवलेली आहे. मी इथे बटर पेपर घेतला आहे. बटर पेपर नसेल तर पोळपाटाला तूप लावायचं आणि त्याच्यावर आपण हा तीळ आणि साखरेचा गोळा घालायचा आहे आणि ह्याच्यावर दुसरा बटर पेपर ठेवायचा आहे आणि हे छान लाटायचं आहे आपल्याला. हे फास्ट लाटायचं, स्पीडमध्ये लाटायचं, कारण ते एकदा गार झालं की मग ते लगेचच सेट होऊन जातं. म्हणून आपल्याला याला जर आपल्याला पातळ आणि कुरकुरीत छान पापडी हवी असेल तर याला फटाफट लाटायला पाहिजे. जेवढं पातळ पसरवता येईल तेवढं पातळ पसरवायचं आहे त्याला लाटण्याने आपण. आता हे पूर्ण लाटून झालंय. याला 2 मिनिटं असंच रेस्ट करायचंय आपल्याला. 2 मिनिटं गार होऊ द्यायचंय आणि व्हिडिओत दाखवलंय तसं वरून हाताने आपण चोळायचंय, म्हणजे हा बटर पेपर सहजपणे पापडीपासनं सुटा होतो. आत्ता हा पूर्ण गार झाला नाहीये, थोडंसं कोमटच आहे, तोपर्यंतच याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. शार्प चाकूनी दाखवलं तशा वड्या पाडून घ्या. तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या छोट्या मोठ्या वड्या तुम्ही पाडून घेऊ शकता. आता छान वड्या पाडून झालेल्या आहेत. याला थोडंसं आता पूर्ण गार होऊ द्यायचंय. संपूर्ण गार झालं की खालून सुद्धा बटर पेपर अलगद निघतो आणि आपली जी तीळ पापडी आहे ती बटर पेपर वासनं सुटी होते. आता आपण जे चाकूनी मार्किंग करून घेतलंय तिथून आपण ह्या वड्या पाडूया. छान चौकोनी वड्या तयार होतात. मस्त कुरकुरीत तीळ पापडी तयार आहे. बघा किती छान तिळाची वडी तयार आहे. ह्याला तिळाची चिक्की म्हणू शकतो आपण किंवा तीळ पापडी म्हणूया. बाहेर दुकानात जाऊन आणायला जेवढा वेळ लागतो तेवढ्याच वेळात घरी ही चिक्की किंवा तिळाची पापडी तयार होते. ज्या पद्धतीने आपण पांढऱ्या तिळाच्या पापडी करतो ना, त्याच पद्धतीने मी काळे तीळ वापरूनही पापड्या करते. आपल्याकडे काळे तीळ फारसे वापरले जात नाहीत, पण तेही पौष्टिक असतात, त्यामुळे मी वापरते, मी त्याच्याही वड्या करते. तर तुम्ही ही तीळ पापडी जरूर करून बघा, तुम्हाला नक्कीच जमणार.
sugar free मऊसूत 5 मिनिटात होणारे tilache ladoo.
1 कप तीळ छान लालसर आणि तांबूस भाजून घ्यायचेत. 1 कप तिळासाठी मी अर्धा कप शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचेत. गार झालेले शेंगदाणे तिळामध्ये काढून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. हे असं वाटून घ्यायचे आपल्याला छान. आता ही 0.75 कप खजूर आहे, याची आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक पेस्ट करून घेणार आहोत. ही बी काढलेली खजूर आहे, डार्क आहे याचा कलर आणि सॉफ्ट खजूर घेतली आहे मी. आता मी हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. आता या वाटलेल्या शेंगदाणे आणि जे तिळाचं कूट आहे त्याच्यामध्ये आपण ही खजूरची पेस्ट घालूया सगळी.
आता हे छान मळलं गेलंय. आता असे सगळे लाडू आपण वळून घेऊया. आता ह्याच्यामध्ये ट्विस्ट असा आहे की हा लाडू वळल्यावरती मी याला असं छान तिळामध्ये घोळवून घेणार आहे. असा हा लाडू मी तिळामध्ये घोळवून घेतल्यावर तो छान आकर्षक दिसतो. असे सगळे लाडू आपण बनवून घेऊया. चला, मस्त हेल्दी tilache ladoo तयार आहेत. आपण याला थोडासा ट्विस्ट दिलाय. आपल्या नेहमीच्या पारंपरिक पद्धतीपेक्षा जरा वेगळी पद्धत आपण केली आहे.
ज्यांना गूळ आणि साखर वर्ज्य असेल किंवा ज्यांना गूळ साखर टाळायची असेल त्यांनी हे लाडू जरूर करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. चला मग तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मऊसूत तिळगुळाचे लाडू, तिळाची वडी आणि sugar free tilache ladoo बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.